मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवस्तुती आणि शिवचालीसा. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. श्री गणेशाय नमो नमः. शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुक्ती झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. रवींदु दावानल पूर्ण भाळी, स्वदेज नेत्रीम त्रिमिराद्य जाळी, ब्रह्मांड दी मदनांतकारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमाची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निज बोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरा पती शैलजा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा दयानिधी, देव गज चर्मावरी, तुझवीन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादी वंदी अमरादीनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगा शिरीदोष महाविदारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरजा विराजे, हळाहळे कंठ निळाची साजे, दारिद्र्य दुःख स्मरण निवारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. समशान क्रीडा करिता सुखावे, तो शे देव चूडामणी कोण हाये उदास मूर्ती, जटा भस्मधारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. भूतादिनाथ अरिअंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज जांबवांचा, राजा महेश बहुबा बहुबाहुधारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. नंदीहराचा कर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी काम भग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्मा ब्रह्मामंत्र, विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. प्रयाग वेणी सकळा हराच्या, पादारविंद वाहती हराच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. कीर्तिहराची स्तुती बोलवीना, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विषअंगीकारी, तुझवीन शंभू मज कोण तारी. सर्वांगतरी व्यापक जो नियता, तो प्राणलिंगाजवळी महता, अंकी उमा ते गिररूपधारी, तुझवीन शंभू मज कोण तारी.
सदा तपस्वी असे कामधेनू सदा सदेच शतकोटी भानू गौरीपती जो सदा भस्मधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. कर्पूर गौरम स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदावा अंती स्वहित सूचना विचारी तुजवीन शंभू मज कोण तारी. विराम काळी विकळ शरीर उदास चित्त न धरीचे धीर चिंतामणी चित्तने चित्तहारी तुजवीन शंभू मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची दुखावसाने टळते जगाची देहावसाने धरणी थरारी तुजवीन शंभू मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी न माय त्याची निनादे भवशून्य होय कथा निचांगे करुण कुमारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शांती स्वलीला वर्धनी विलासे ब्रह्मांड गोळी असूनी न दिसे भिली भवानी शिवब्रह्मचारी तुजवीन शंभू मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभी ज्याची शोभा जडित वरी किंकणाची श्रीदेव दत्त दुरांतकारी तुजवीन शंभू मज कोण तारे. जीवा शिवाची जडली समाधी विठला प्रपंची तुटली उपाधी शुद्ध स्वरे गरजती वेदचारी तुजवीन शंभू मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग पाही निजांगे शिवज्योतिर्लिंग गंभीर धीर सुरचक्रधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवाशी माला पवित्र वाये शंकराशी काशीपुरी भैरव विश्वतारी तुजवीन शंभू मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती प्रताप सूर्य शरचापधारी तुजवीन शंभू मज कोण तारी. अलक्ष मुद्रा लक्ष श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे नेई सुपते भव पेल तीरी तुजवीन शंभू मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा मना जपेरे शिवमंत्रमाळा पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुजवीन शंभू मज कोण तारी. ऐकता एरे गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिवसौख्य नामी शिनलो दयाळा बहुसाल भारी तुजवीन शंभू मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुती पंडू नको तीर्थाशी जाऊ नको योगाभ्यास नको व्रते वैकल्ये मक नको त्रिव्ये तपेती नको काळाचे भय मानसी धरू नको दुष्टांची शके नको ज्याच्या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको. श्री साम सदाशिवाय पर्ण नमस्तु. शिवम भवतु. शिवस्तुती संपूर्णम. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमोजी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्णब्रह्मानंदा शाश्वता हे रंबा ताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा आद अनादिसिद्धा आनंदवन विलासा माया चक्रचाळका अविनाशा अनंत वेगा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतना मनोजदमना मनमोहना कर्ममोचका विश्वंभंगा जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण बांधती कालत्रयी संकते अथवा हास्य करुण भुलया मिशे घडो शिवस्मरण न कळता परिस लोहा लागून जगडचा सुवर्ण करीतसे न कळत प्रशिंता अमृत कमरकाया होत यथार्थ औषध नेनता भक्षित परिही रोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निज निजजन तारक आत्मरामा चराफर फलंकित कल्पद्रुमा नाना अनमा अतातीत चलसुता मनरंजना स्कंदजनका शपरिध्वजदहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभुजना महेश्वरा हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशान्य ईश्वरा अर्धनारेश्वरी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा धरांधरे मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी तव अपार गुणाशी परोपरी सर्वदा वर्णितो अमान्य न कळे तुझे आदी मध्यावसन आपणाची सर्व करता कारण कोठे प्रकटसी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिक जाणूनी भक्तांचे मानस तेथेच प्रकटसी जगनिवास सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालसे. सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याच्या वैखरी तो परम पावन संसारी होऊन तारी इतराती बहुत शस्त्र वक्ते नर प्रायश्चितांचे करिता विचार परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चिता आगळे. नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरिता त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होता. सत्य सत्य त्रिवाचा जय जयाजी पंचवदना महापाप पापद्रमानी कृतज्ञा मदमत्सर काननदहना निरंजना भवहारका हिमाद्री जामाता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिभूषणा नंदिवयना अदंकमर्दना दक्ष प्रजापती मख भज्जन दानव दमना दयानिधे जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वधरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र कोटी भानुतेजा अपरिमिती विश्वव्यापका विश्वनाथा जगन्नाथा समाधिप्रिया भूदादिनाथा मूर्तामूर्ता त्रिमूर्तिनाथा परमानंदा परमपवित्रा परमांतरा पंचदशनेत्रा पशुपतीय पयफननेत्रा गात्रा परममंगला परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपी भद्रायुप्रती अगाध नीती कथलिस जय जय भस्मदिलितांग योगी दाय भक्त भवभंगा सकलंजन आराध्यलिंगा नेई वेगी तुझ पा पासी जे जेथे नाही शिवाचे नाम तो धिक नाम धिक. आश्रम ध्रुव गृह पुर उत्तम आणि दान धर्माधिकार जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर त्याशी जिंकले काळाकाळी. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुकी पुनरावृत्ती तो केवळ शिवरूपी. जैसे प्राणाचे चित्त विषय कुंती हौरत तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. काम गज विदारक पंचनना क्रोध जलद प्रभंजना लोका लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपुन कृशना दबंग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दिनोंधरा रुंडमाला कितशरीरा ब्रह्मानंद दयानंद धन्य धन्य तेची जन जे शिवजनी शिवभजनी परायण सदा शिवलीला अमृत पठन किंवा श्रवण करीती पये सुत सांगे शौनिकादिकांप्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्याची पुण्यासी नाही गंती त्रिजगती धन्य ते जे करती रुद्राक्ष धारण त्याशी वदती शुक्र द्रुहण केवळ तयाचे घेता दर्शन तरती जनक जन तत्काळ ब्रह्मादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन ना आवडे अणुमात्र ते अत्यंत जाणूनी अपवित्र लेईले नाना वस्त्रंकार तरी केविळ प्रचिते. जरी भक्षिते मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे व्यर्थ नयन त्याचे नेत्र तयाचे शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिते. जो जगदंबा जगतमाता सदाशिव ज्याची वदती कमलोद्भव गजासह्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंदा अर्पणा हृदयम हृदयांज मिलिंद शुद्ध चैतन्य जगत दिगंत विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख पंचदक्षनयन भार्गव वरद भक्तिजीवन अघोर भस्मासुरमर्दन भेदातीत भूतपती तोम तुम स्वजन भद्रकारिका संकटी रक्षकी भोळी भोळे भाविकी ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिगालो असे मी दान तरी या संकटातून काढून पूर्ण सवृक्ष नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या संपूर्णम. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझ्या ह्या बेचाळीस ओव्या आवडल्या असतील तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवस्तुती आवडली असेल तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या रोज ऐकल्या नित्यपाठाच्या ओव्या तर प्रदोष कालामध्ये शिवलिंगाला अभिषेक करायचा आणि आपल्या मुलांच्या अभ्यासासाठी, कामनासाठी, नोकरी, व्यापार, लग्न जुळण्यासाठी, व्यापार चालत नसणार त्याच्यासाठी, घरामध्ये धनधान्यासाठी नित्यपठाच्या ही शिवस्तुती आणि या बेचाळीस ओव्या रोज पठण करा. शिवाला गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि एक तेलाचा दिवा लावा आणि शिवाची आरती करा. प्रदोष कालामध्ये ही दहा मिनिटाची सेवा जो करेल त्याच्या घरी धन संपदा, दीर्घ आयुष्याची प्राप्ती, यश, कीर्ती, मान सन्मान भरपूर प्रमाणात सात जन्मापर्यंत राहील असे शिवाने स्वतः सांगितले. तर मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करायला विसरू नका. जय श्री महाकाल.